आयुष्यभर निरोगी राहण्यासाठी कायम लक्षात ठेवा या आरोग्य टिप्स. श्री स्वामी समर्थ. मित्र मैत्रिणींनो, निरोगी त्वचा, निरोगी केस आणि चांगले रक्तभिसरण यासाठी जांभळाचे सेवन केले पाहिजे. ते खूप चांगले आहे. कमी वजन असलेल्या लोकांनी हरभऱ्यासोबत खजूर खाल्ल्यास त्यांचे वजन लवकर वाढते. जेवणानंतर पाणी पिल्याने अनेक आजार होतात, म्हणूनच जेवणानंतर 1 तासाने पाणी प्यावे. जळलेल्या भागावर लगेच पांढरे कोलगेट लावल्यास खूप आराम मिळेल. जास्त मीठ खाल्ल्याने केस गळणे, किडनीला सूज येणे आणि यामुळे जास्त तहान लागते. नाश्त्यात हरभरा आणि गुळाचे सेवन केल्याने काही दिवसातच कमजोर शरीर पुन्हा मजबूत होऊ लागेल आणि त्याने वजनही झपाट्याने वाढेल. आल्याचा तुकडा मधात बुडवून चघळल्याने खोकला आणि सर्दीपासून पूर्णपणे आराम मिळतो. केळीची साले दातावर 2 मिनिटे घासून नंतर स्वच्छ धुवून घ्या. यामध्ये असलेल्या सायट्रिक ॲसिडमुळे पिवळे दात तर उजळतातच, पण पायरियाची समस्याही यामुळे दूर होते. मनुके भिजवून खा आणि त्यावर कोमट दूध प्या. यामुळे शुक्राणूंची मात्रा तर वाढतेच, शिवाय कमजोरीही दूर होते. चेहऱ्यावर स्टीम घेतल्याने चेहऱ्यावरील छिद्र उघडतात आणि चेहऱ्यावरील घाण निघून जाते. जेव्हाही पिंपल्सची समस्या असेल तेव्हा 4 ते 5 दिवस वाफ घ्या. याने पिंपल्सची समस्या दूर होईल आणि चेहरा चमकू लागेल. जर तुम्ही रोज सकाळी उठून रिकाम्या पोटी 1 ग्लास कोमट पाण्यात चिमूटभर मीठ टाकून पिले तर तुमच्या शरीरातील बहुतेक रोग उद्भवण्याआधीच दूर होतील. मॅग्नेशियम हाडांसाठी कॅल्शियम इतकेच महत्त्वाचे आहे आणि हे दोन्ही घटक काजूमध्ये आढळतात. यामुळे हाडे मजबूत होतात. रात्री झोपण्यापूर्वी दुधात वेलची टाकून प्या. हे डोळ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. रोज 1 ग्लास शुद्ध गाईचे दूध रिकाम्या पोटी पिल्यास शरीर मजबूत राहते. गोलगप्पा खाणे किंवा त्याचे पाणी पिल्याने उलट्या, जुलाब, कावीळ आणि आतड्यांची याक यांपासून आराम मिळतो. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की गूळ आणि कांदा यांचे एकत्र सेवन केल्याने तुमची उंची वाढते. मॅगीचे सतत सेवन केल्यास प्रजनन क्षमता हळूहळू कमी होते. हे मॅगीमध्ये आढळणाऱ्या लीड्स नावाच्या पदार्थामुळे होते. ज्या महिला ओले केस विंचरतात त्यांच्या केसांची मुळे कमजोर होतात आणि केस गळायला लागतात. त्यामुळे कधीही ओले केस विंचरू नयेत. जर तुम्हाला डिप्रेशनची समस्या असेल तर नाकाला तेलाने मसाज करत राहा. यामुळे तुमचे डिप्रेशन कमी होते. काही दिवस अंघोळीपूर्वी रोज कांद्याची पेस्ट डोक्यावर लावा. केस पांढऱ्याचे काळे होऊ लागतील.
कडुलिंबाच्या पानांचा रस काढून गुलाब पाण्यात मिसळून रोज रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरील पिंपल्स आणि डाग दोन्हीही निघून जातात. केळी आणि दुधाचे नियमित सेवन केल्याने शरीरातील कमजोरी दूर होते आणि हाडे मजबूत होतात. भाजीमध्ये मीठ जास्त असल्यास कच्चा बटाटा सोलून त्यात टाका, ते अतिरिक्त मीठ शोषून घेते. शरीरात अशक्तपणा आल्यास एक ग्लास डाळिंबाचा रस नियमितपणे पिल्याने अशक्तपणा आणि रक्ताची कमतरता दूर होते. भाज्यांमध्ये कढीपत्ता जरूर वापरा, यामुळे प्रत्येकाचे आरोग्य सुधारेल. आठवड्यातून एकदा आपल्या शरीराला 15 ते 20 मिनिटे मसाज करा. तुमच्या आहारात अधिक फळे आणि हिरव्या भाज्यांचा समावेश करा. मूळव्याधपासून सुटका मिळवण्यासाठी दररोज सकाळी रिकाम्या पोटी 2 मनुके खा. कफची समस्या असल्यास खजूर गरम पाण्यासोबत घेतल्याने कफ दूर होण्यास मदत होते. जर तुम्हाला वारंवार तोंडात फोड येण्याची तक्रार असेल तर जेवणानंतर रोज गूळ खायला विसरू नका. असे केल्याने फोड येण्यापासून बचाव होतो. रात्रीच्या जेवणानंतर निश्चितचपणे तुम्ही 100 पावले चाला. तुमच्या जेवणामध्ये योग्य प्रमाणात फायबर ठेवा. रोज नियमित व्यायाम करा. नियमित व्यायामाने शरीराची क्षमता वाढते आणि शरीर अनेक रोगांपासूनही मुक्त राहते. मैद्यापासून बनवलेल्या गोष्टींचा वापर कमीत कमी करा, कारण मैद्यामुळे शरीराला हानी पोहोचते. उष्णतेमुळे ताप आला असेल तर भोपळा बारीक करून दोन्ही पायांवर चोळल्याने ताप लगेच उतरतो. बाहेरील खाण्याऐवजी घरी बनवून खा, शरीराला कोणतीही इजा होणार नाही. रोज रात्री झोपण्यापूर्वी दात घासल्याने तुमचे दात नेहमी मजबूत राहतात. जर तुम्हाला किडनी स्टोनपासून दूर राहायचे असेल तर यासाठी तुम्ही टरबूजाचे सेवन हे नियमित केले पाहिजे. श्वास घेण्याचा त्रास होत असल्यास दह्याच्या कढीमध्ये थोडेसे देशी तूप मिसळून खाल्ल्यास यामुळे खूप आराम मिळतो. जर तुम्हाला तीव्र डोकेदुखीचा त्रास होत असेल तर सफरचंदाची साल काढून व कापून त्यात थोडे मीठ टाकून सकाळी रिकाम्या पोटी खा. असे सतत केल्याने काही दिवसातच डोकेदुखीपासून आराम मिळेल. गॅसच्या समस्येपासून त्वरित आराम मिळवण्यासाठी लसणाच्या 2 पाकळ्या ठेचून 2 चमचे दूध आणि तूप घालून चावून खाल्ल्यास लगेच आराम मिळेल. जर तुम्ही नियमितपणे हिरवी मिरची जेवणासोबत खात असाल तर तुमच्या त्वचेची चमक सुधारेल आणि तुमच्या चेहऱ्यावरील डागही दूर होतील.
जर तुमच्या पायाची दुर्गंधी येत असेल आणि तुम्हाला पायावरील बॅक्टेरिया दूर करायचे असतील तर पाण्यात लिंबू आणि बेकिंग सोडा मिसळा. काही काळ त्या पाण्यात तुमचे पाय ठेवा. भांडी साफ केल्यानंतर हात खडबडीत होत असतील तर दुधात लिंबाचा रस मिसळून हाताला मसाज करा. यामुळे हात सुंदर होतील. जर तुमची नखे खूप कमजोर असतील आणि सहज तुटत असतील तर तुम्ही नखांना खोबरेल तेलाने मसाज करा. ज्या महिला वयाच्या आधी म्हाताऱ्या दिसू लागतात त्यांनी डाळिंबाचा रस दह्यात मिसळून प्यावा. यामुळे त्या तरुण दिसतील. गरम पाण्यात कोरफडीचे जेल टाकून आठवड्यातून दोनदा चेहऱ्यावर याची वाफ घेतल्याने त्वचा निरोगी होते आणि चेहऱ्यावरील डाग दूर होतात. रात्री एक ग्लास दूध एक चमचा मध मिसळून पिल्याने वजन वाढते. महिलांनी रोज मध मिसळून दूध सेवन केल्यास त्यांचे वजन लवकर वाढू शकते. उठल्यानंतर लगेच एक ग्लास पाणी पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, रक्तभिसरण सुधारते आणि तुमची त्वचाही चमकदार होते. शरीराला आतून मजबूत करण्यासाठी अंकुरलेले हरभरे हे अमृत मानले जाते. दररोज मूठभर अंकुरलेले हरभरे खाल्ल्याने शरीर मजबूत होते. तर मित्रांनो, या आरोग्य टिप्स कशा वाटल्या हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.